साठी आणि आम्ही सुद्धा कोर्टात आहे घड्याळासाठी. गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे उद्धव ठाकरे साहेबांना मिळू शकतं आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची. असंही गेम होऊ शकतो. नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे 30, 40, 42, काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे 50-55 आमदार आहेत, 57 आमदार, तिथं री इलेक्शन होऊ शकतं.
57 आमदार, हां. अच्छा.
आणि आता तुम्ही जर बघितलं असेल की अजितदादांचा जिथं उमेदवार म्हणजे आमदार आहे, जसं की हे जात भोसरी भोर इथं मांडेकर नावाचे जे आहेत ते आमदार अजितदादांचे आहेत. आता तिथं काँग्रेसमधून थोपटे जे आहेत कुठं गेलेत?
थोपटे तिकडे गेलेत. भाजपमध्ये गेले.
भाजपमध्ये. आता शिवतरे पुरंदर तिथं कोण?
पुरंदर. जगताप गेलेत.
जगताप गेले. म्हणजे भाजपने तयारी ठेवली आहे. मग कदाचित री इलेक्शन सुद्धा होऊ शकतं. कुठे? या 100 ठिकाणी. आणि भाजपकडे किती आमदार आहेत आता? 132. त्यांना किती पाहिजे अजून?
16 त्यांना पाहिजे फक्त.
बस. त्यामुळे त्यांना 20-25 आमदार निघाले, 12 काय असेल, म्हणजे त्यांना फक्त काय पाहिजे, 144चा नंबर पार करायचा आहे आणि तो झाला तर सगळंच त्यांचा त्रास तिथं संपतोय.
16 पण नाही, 12 आमदार, 12, 13.
आतून खेळी करतायत. देवेंद्र फडणवीस साहेब चाणक्य आहेत असं सगळेच म्हणतात. आता चाणक्य नीती दुर्दैव असं महाराष्ट्राच्या हितासाठी नसून ती राजकीय हितासाठी त्यांनी नक्कीच तिथं वापरले. म्हणजे अजितदादांच्या पक्षाला आत्ताच खिंडार पाडायला त्यांनी सुरुवात केली. शिंदे साहेबांचं
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.